ब्रेक नंतर आता जाऊया वरळीला सचिन अहिर यांच्या संकल्प दहीहंडीमध्ये, कारण तिथे सिंघमची टीम आली आहे. सिंघम अजय देवगण आणि रोहित शेट्टी आलेले आहेत आणि त्यांच्या समोर दहीहंडीचे थर लावले जात आहेत. सिंघम कधी येणार हा प्रश्न इथे विचारला जात होता आणि अखेर रोहित शेट्टी आणि अजय देवगण इथे आलेले आहेत. वरळीची सचिन अहिर यांची जी दहीहंडी आहे ती बॉलिवूडचे सेलिब्रिटी येत असतात तिथे. याआधी राणी मुखर्जींना इथे येऊन दहीहंडी फोडली, त्याचबरोबर देखणे परफॉर्मन्सेस सादर झाले आणि आता सिंघमच्या टीम समोर दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न गोविंदा पथक करतायत. अजय देवगणचा सिंघम रिटर्न सध्या गाजतोय, त्याची गाणी सुद्धा गाजतायत आणि याच वातावरणामध्ये दहीहंडी साजरी होतीये, त्यामुळे सिंघमची टीम जोरात आहे. सिंघमची टीम इथे पोहोचल्यावर सिंघम रिटर्न्स मधली गाणी सुद्धा वाजायला लागली तिथे. आधी फोटो सेशन आणि मग दहीहंडीचा उत्साह. आपण एक एकीकडे बघतोय वरळीला सिंघम रिटर्न्सची टीम आली आहे, तर दुसरीकडे ठाण्यामध्ये संघर्षाची दहीहंडी फोडतायत स्पेनचे कॅसलर्स.
Thank you. आगे आगे सुनो मेरे सामने. Hello hello hello, light on light on light light please. हे बघा, एक मिनिट.
बॉलिवूड सेलिब्रिटीच्या उपस्थितीने जशी दहीहंडी जोरदार असते वरळीची, तशीच ठाण्यातली संघर्षाची दहीहंडी स्पेनच्या कॅसलर्समुळे वेगळी आहे.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बाका, संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बाका, संभाल तेरी गगरी रे.
संघर्षाची दहीहंडी स्पेनच्या कॅसलसनी फोडली आहे आणि वरळीमध्ये सिंघम समोर पुन्हा एकदा दहीहंडीचे थर रचले जाणार आहेत.
अर्जुन फुल लाइट चालू करो, फुल लाइट अर्जुन. और हमें अच्छा लग रहा है कि सचिन भाऊ ने हमको यहाँ बुलाया और आप लोगों का इतना प्यार मिला.
अजय, इतने सारे लोग हैं जो फिल्म रिटर्न देखने गए और सबने बहुत तारीफ की. I think Worli को एक बार thank you बोलना चाहिए बड़े जोर से.
ये लोगों का प्यार है जिस वजह से हम पिक्चरें बनाते हैं और जब इनका प्यार हमको मिलता है तो ये जब नजर आता है तो I think वही हमको हमको काम करने के लिए इंस्पायर करता है.
हॅलो, सगळ्यांनी नाचा, सगळ्यांनी नाचा, आनंद साजरा करा, कृष्णा जन्माचा आनंद. ए बाबा गाणं लाव, चल गाणं लाव, चल.
तो सब लोग साथ में बोल
एक बार और, एक बार और, एक बार और.
आता माझी सटकली,
वहां तक आवाज नहीं गई अजय.
आता माझी सटकली.
Thank you, thank you, thank you, बहुत बहुत शुक्रिया.
Light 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 full light.
Sachin भाऊ,
एक गोविंदा लगाइए, गोविंदा जरा प्लीज, एक पीछे पीछे
ओके गोविंदा.
यो यो हनी सिंग, हनी सिंग.
Thank you.
मेरा तोला का डोला, दयाल की छाती, सीधी बात बोलूं, बातें छुपानी नहीं आती. तोला का डोला, दयाल की छाती.
सिंघमनं वरळीच्या दहीहंडीला चार चांद लावले. आपण दहीहंडीच्या उत्साहामध्ये असंच सहभागी होणार आहोत, कारण अजून विक्रम व्हायचे आहेत, थरावर थर रचले जाणार आहेत. एक ब्रेक घेऊया, पहा फक्त आयबीएन लोकमत.